नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज चेरमन डेअरी फार्मवरती आलोय आणि चेरमन डेअरी फार्मवरती आज सगळ्या संपूर्ण म्हशी विक्री झालेल्या आहेत. अं, चेरमन साहेबांनी सकाळी दोन तीन म्हशी आणि आताही दोन तीन म्हशी ज्या राहिल्या होत्या त्या संपूर्ण विक्री केलेल्या आहेत. बघू शकता समोर गुलाल बिलाल टाकलेला आहे तिन्ही म्हशीवरती आणि आता शेतकरी मित्र पण आलेत, आपण जाणून घेऊ कुठून आलेत आणि कशा म्हशी खरेदी केल्या आहेत त्यांनी त्यांच्याकडून. अं, तर चेरमन साहेब आपल्या बरोबर आहेत, आपण चेरमन साहेबांशी मुलाखत करू, शेतकऱ्यांशी मुलाखत करू. म्हशी बघा तुम्ही जोपर्यंत म्हशी एकदम प्युअर क्वालिटीच्या आणि गोल गरगरीत अशा मोरा जातीच्या म्हशी आहेत. म्हशी एकदम टॉप क्वालिटीचे दिलेले आहेत चेरमन साहेब. नमस्कार चेरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय. दादा इकडे इकडे हो दादा बिंदास.
जय शिवराय. तर तर आज आपण किती म्हशी दिलेल्या आहेत टोटल?
आज आपण चार म्हशी दिल्या,
चार. आ, या टोटल म्हशी बघू शकता, आता संपूर्ण दावण विक्री झाली.
संपूर्ण संपूर्ण जाऊन मोकळी झाली.
आ, तर दादा आपण किती म्हशी खरेदी केल्यात?
आता इथून पुढे आहे ना, इथून पुढे बाजारचे दर वाढत चालले.
हा,
आता काय थोडी उन्हाची तीव्रता वाढत चालली, त्याच्यामुळं थोडे म्हशीचं संख्या पण कमी होत चालली. आता जून पर्यंत अशीच परिस्थिती राहील. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना अं, आता दुधाचे दर पण इथून पुढं थोडेफार वाढत जातील.
वाढते. आता आईस्क्रीम वगैरे प्रोडक्ट बाजारात येतील.
आईस्क्रीम प्रोडक्ट चालू झाल्यामुळं आणि मागच्या शुक्रवारी शंभर टक्के बाजार आज सत्तर टक्केच भरला, तीस टक्के बाजार घातला आज लगेच, इतका फरक झाला.
भरला. तर आज रेट रेट कसे कमी झाले की जादा वाढले?
आज दहा हजारांनी वाढले रेट.
मग अजून किती बाजार खरेदीला चान्स आहे शेतकऱ्यांना?
एक अजून आठ पंधरा दिवस नंतर अजून बाजार वाढत चालणार. शेत हा अजून दोन बाजार बाजार थोडे स्थिर राहतील, नंतर बाजार अजून वाढत चालतील.
म्हणजे दोन बाजारापर्यंत नंतर बाजार वाढत चालते. तर शेतकरी कुठून आणलेत आपल्याकडे?
हे जामकोडगाव
हा हा. तर किती म्हशी खरेदी केल्या आपण? दोन.
ते दोन जोडा घेतला, दोन
दोन दोन जोडा घेतलाय. तर दादा आपला काही अं, गोठा बिठा आहे का पहिला?
त्यांचा गोठा आहे, जवळजवळ वीस बावीस म्हशी पाहिले त्यांच्याकडे.
वीस बावीस म्हशी आहेत आपल्या.
हो, हे त्यांचे चिरंजीवी राहुल पाटील खसे,
तर हे रे हा हा. तर काय रेटने खरेदी केलं ते?
हे त्यांना दोन एक्कावन्न ला जोडा दिला.
दोन अकाउंटला जोडा दिला. कच्च्या आहेत का म्हशी?
जोडा बघा, नाही नाही म्हशी बघा ना तुम्ही, म्हशी तर बघा, म्हशी कच्चे म्हणजे एक तीन चार दिवसाची आहे. विशाल बोल ना म्हशीवर.
तीन चार दिवसाला खाली व्हायला आहेत.
म्हशीचा ठेका बघा, बघा बघा म्हैस, म्हैस अजून आठ दिवस कच्ची, म्हैस देईन चौदा लिटर दूध बघा प्युअर.
म्हशी बघू शकता मित्रांनो, टॅका बिका म्हशी दोन्ही एक नंबर आहेत.
आणि दुसऱ्या त्याची पारडी आहे बरं का, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्या वेताची पारडी. म्हैस एकच नंबर आहे आणि जर बघितली तर अं, इथं सौदा झालेला आहे, म्हणजे एक पंचवीसच्या भावाने आपण दिलेला आहे सरासरी दोन्ही म्हशी.
हा हिचं पा फट बघा हिचा,
तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून
चार ठिकाणी चार सड बघा. चेरमन डेअरी फार्मर मालक क्वालिटी. हा ही बघा इकडे, ही पण बघा.
त्या टोटल तिन्ही म्हशी खरेदी झाल्या आहेत आणि एक नंबर क्वालिटीच्या म्हशी चेरमन डेअरी फार्मवरून घेतलेले.
ही हे कात्रज कोंढवा कारखुने तिथले आमचे मित्र आहे, उद्योजक आहे ते मोठे, त्यांचा हॉटेल व्यवसाय वगैरे, त्यांनी घेतली एक लाख एकतीस हजाराला दिली.
हा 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 हा. एक लाख एकतीस हजाराला दिले. बघू शकता मित्रांनो म्हैस म्हणजे हा हा.
बदे बदे पाटील म्हणून आहे, त्यांना दिली.
म्हैस जर बघितली तर एक नंबर क्वालिटीची म्हैस, आज बाजाराचं नाक असलेली अशी म्हैस आहे.
हे बघा बघा दुधात
चारही ठिकाणी चार सगळं ठेका बिका आणि हिला आठ दिवस टायमिंग आहे. तर अं, दूध कशी देईन चेरमन साहेब?
ही चौदाच्या पुढं दूध चौदा लिटर तर शंभर टक्के.
चौदा लिटर. मित्रांनो तुम्ही म्हैस बघा, म्हैस एक नंबर क्वालिटीची आणि जातीला एकदम मुर्रा प्युअर पिळाची अंगठी म्हैस आहे.
विशाल फिरव केला
तर एकंदरीत आता हा बाजार वाढणार आहे. जर दोन बाजारात जर
आणि शिवाय ते आले, फक्त त्यांनी म्हैस बघितली आणि मला म्हणे, चेअरमन साहेब, ही म्हैस बाजूला बांधा, या आम्हाला घेऊन जायची.
हा,
ती गेले पण पुढं. आता आपल्याला म्हैस भरून द्यायची या यांच्या मार्फत.
आता नंतर जे आपले गाडी ड्रायव्हर केली त्यांच्या मार्फत आपण म्हैस भरून देणार आहेत.
हा,
म्हैस शेतकऱ्यांनी येऊन पाहिली म्हणजे विश्वसनीय काम आहे आपलं,
विश्वसनीय. आपली चेअरमन डेअरी फार्मची म्हैस नव्याण्णव टक्के फेल जात नाही.
फेल जाणार नाही, पारखीचं काम आहे आपलं प्रॉपर. मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला खरेदी विक्रीचे व्हिडिओज बघायचे असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चेरमन डेअरी फार्ममधून जर खरेदी करायची असेल तर आपण त्यांना आपण कॉन्टॅक्ट नंबर घेऊ.
जाऊ द्या आता ही. द्या पप्पूकडं पावती करायची.
साहेब, कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. याच्या व्यतिरिक्त आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर म्हशी शिल्लक. आणि माझी एक विनंती शेतकरी बांधवांना, आता दुधाचे दर वाढत चालले, एक अजून पंधरा दिवस बाजार थोडे स्टेबल राहतील, पंधरा दिवसानंतर अजून दहा दहा हजारांनी बाजार वाढत चालते आणि ही जून जून पर्यंत अशीच परिस्थिती राहील.
हा हा हो हो
त्याच्यामुळे माल घ्यायचा असला तर एक एक महिना पंधरा दिवसात माल दूध उत्पादक शेतकऱ्यांनी माल खरेदी करावा.
खरेदी घ्या. चालते. कॉन्टॅक्ट नंबर आपला?
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे.
चालतं.